सभापती महोदय, आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना क्रीडा प्रकारात सराव करणे, स्पर्धा करणे व त्याद्वारे राज्याचे व देशाचे नाव जागतिक पातळीवर उंचवणे यासारख्या जबाबदाऱ्या असल्याने विभागीय परीक्षा देता आलेली नसणे, तसेच विहित संधीमध्ये विभागीय परीक्षा उत्तीर्ण करता आलेली नसणे, त्यामुळे विभागीय परीक्षा उत्तीर्ण न झाल्यामुळे वेतन, वेतनवाढ व पदोन्नती व सेवाज्येष्ठता यासारखा लाभ त्यांना प्राप्त झालेला नाहीत. याविषयी तात्काळ बैठक आयोजित करून खेळाडूंना यातून समस्यामुक्त करावी ही विनंती.
राष्ट्रीय नेमबाजपटू राही सरनोबत ही 8 वर्ष पगाराविना आहे. 2014 मध्ये राही सरनोबतची उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली. पहिली 3 वर्ष पगार झाल्याच्या नंतर पुढची 8 वर्ष शासनाकडून पगारच मिळाला नसल्याचं समोर येत आहे.
गेली राहीला 8 वर्ष पगार मिळाला नाही हे वास्तव आहे. आणि काल सन्माननीय सदस्य गोरखे साहेबांनी हा प्रश्न विधानभवनमध्ये खेळाडूंच्या वतीनं मांडला
आणि त्यामुळे त्यांनी आपली खंत व्यक्त केलेली आहे. या संदर्भात आमदार Amit Gorkhe यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केलेला होता.
नमस्कार, मी राही सरनोबत. आमदार Amit Gorkhe साहेब यांनी पावसाळी अधिवेशनात आम्हा खेळाडूंच्या शासकीय सेवेतील वेतन आणि इतर अडचणींविषयीचा प्रश्न उपस्थित केला आणि म्हणून समाज माध्यमांवरती आज पुन्हा एकदा या संदर्भातली चर्चा सुरू झालेली आहे. गोरखे साहेबांचे सुद्धा फडणवीस साहेबांशी बोलणं होऊन त्यांनी सुद्धा त्यांना अत्यंत सकारात्मक असा प्रतिसाद दिल्याचंही मला समजलेलं आहे. आणि म्हणूनच एकूणच मला वाटतं की खेळाडूंचे कष्ट, त्यांचे वेळापत्रक, त्यांना आवश्यक असणाऱ्या आर्थिक मदतीची गरज, हे सगळं लक्षात घेऊन हे प्रशासन सकारात्मक असा निर्णय लवकरात लवकर घेईल याबाबत मी खूपच आशावादी आहे.